3000 रुपये घ्या.
4000 रुपये, 4100, 4200, 4300, 4500, 5000, 5000 1100, 5051 रुपये, 5100, 51, 5200, 51, 5300, 51, 5400, 51, 5500, 51, 5600, 51, 5700, 51, 5800, 59, 6000 रुपये, 6000 11, 51, 61, 6100, 6100 रुपये,
4200 घ्या. 4300 करा. 4400 करा. 4600 करा. 11 करा आपले. 51 करा. 51 करा. 5400 करा. 51 करा. 51 करा. 51 करा. 51. 11 करून म्हणा आपल्याला. मांडा.
11.
6111 रुपये, 6111 रुपये, 6111 रुपये हे बी.
51. पोलीस करा ना आता. बोला.
2500.
3000, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये,
करा. 3100, 3200, 3300,
3300.
33, 3400 रुपये, अरे 4000 रुपये, 4011 रुपये, 21, 31, 4100 रुपये, 41 51, 61, 71, 4171 रुपये अमोल.
4000 आले आपले. 11 करा. 21, 51, घेतल्या 2000.
2000 रुपये, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 51, 2700, 51, 2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये अमोल.
2200, 2300 करा. 2400 करा. 51 करा. 2700 करा. 51 करा. 3000 करा. 1500 रुपये घ्या.
1500 रुपये, 16, 1700 रुपये, 18, 1900 रुपये, 2000, 2011, 21, 31, 41, 51, 2100,
51. 1800 करा. 2000. 51.
51, 2200,
51, 61, 71, 2200, 2210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75,
2200. 20.
2300 रुपये.
2300 रुपये, 2300 रुपये डबल एस.
1000 रुपये.
1100, 1200, 51, 1300, 13 51, 1400, 51, 1500, 15 51, 1600, 16 51, 61, 71, 1700, 1751, 61, 71, 81, 1800 रुपये, 1811, 1821 रुपये, 1821 रुपये अमोल.
51. 51. 51. 51. 51. 61. 61. 1800 करा. 21.
बोला करडा.
शेट 1200 घ्या आपले.
1500 रुपये, 51 रुपये, 1600, 51, 1700, 17 51, 61, 71, 81, 1800, 1811, 21, 51, 1900 रुपये, 1911, 21,
51. 51 करा. 51 करा. 61. 11 करा. 21. 61. 11 करा आपले.
सगळे 2000 रुपये.
31, 2000 रुपये, 2011 रुपये डबल एस.
11 करून म्हणा आपल्याला.
आरके करा.
बोला.
1000 रुपये.
1000, 1000, 1100, 11, 51, 61, 71, 81, पुढे 1200 रुपये, 1211, 21, 21, 21, 51, 61, 71, 81, 1300 रुपये, 1310, 1320, 1330, 1340, 1350, 60, 70, 75, पुढे 1400 रुपये, 1400 रुपये आणखी 35, 36, 4000, 41, 51, 42, 51, 4300, 51, 4400, 51, 4500, 51, 4600, 51, 4700, 51, 4800, 5000 रुपये, 5011 रुपये, 5100 रुपये, 5100 रुपये अमोल.
51, 61, 21, 51, 1300 करा. 30, 40, 50, 4000 घ्या. 51, 4300 करा. 44, 4500 करा. 4700 करा. 4900 करा. 21 करा आपले. 2500 घ्या.
बोला. 3000 रुपये, 3000, 3100, 51, 3200, 51, 3300, 51, 3400, 51, 3500, 3551, 61, 71, 3600, 3610, 20, 30, 40, 3650, 3700 रुपये, 3711, 21, 31, 51, 61, 71, पुढे 3800 रुपये, 3800 रुपये हे बी.
51, 51 करा. 3500 करा. 3600 करा. 50 करा. 11 करा आपले. 61, 2000, 2100, 2200, 2300, 2400,
2000, 2100, 2200, 2300, 2400, 51, 2500, 51, 2600, 51, 2700 रुपये, 2751, 61, 71, 2800 रुपये, 2800 रुपये डबल एस.
51, 51 करा. 51, 2800 करा.
1000, 11, 1200, 51, 1500 रुपये, 51, 1600, 16 51, 61, 71, 1700, 1751, 61, 71, 1800 रुपये, 1810, 20, 30, 40, 1850 रुपये, 1850 रुपये हे बी.
1100, 1300 करा. 51, 61, 51, 20, 50 करा.
बोला. 1000 रुपये, 1100 रुपये.
51,
मनुष्य बोला.
खरं 51.
झाले.
61.
61, 1200 रुपये, 1251,
पुरे.
61,
61, 71, 81, 1300, 1351, 1400, 51, 1500, 1550, 60, 70, 75, 1600 रुपये, 1600 रुपये डबल एस. बोला.
1100 रुपये घ्या.
बोला तगडा. 1100 रुपये, 1200 रुपये, 51, 1300, 13 51, 1400, 1500 रुपये, 1511, 51, 61, 71, 81, 1600 रुपये, 1600 रुपये SK.
51, 51, 1400 करा. 11 करा. 61, 1600 करा.
झाले, बीट झाले तुम्ही.
असं नाही सर. आम्ही गेलं गेलं असं.
800 रुपये.
800 रुपये.
900.
51 रुपये, 900, 951, 61, 71, 81, 1000 रुपये, 1011, 21, 31, 51, 1100 रुपये, 1100 रुपये SK.
1100.